कुत्रे बिस्किट म्हणू नका, खाल्ला असला बेस.
हा खाल्ला वाचला. अरे काय नाही दादा, आता कुत्रे बिस्किट खायला लागते.
मग तुम्हाला कुठला बिस्किट पाहिजे? नानकेट?
अरे बाबा, त्या खाली मी नानकेट खाल्लाय ना, तर आजपर्यंत मी त्याला थुकी तिथं तोंडात घेतलाय नाही अजिबात.
हम्म. कोणाचा खाल्ला होता नानकेट?
बाबा तर विचारू नको. अरे लहान पोरान दिला मला. मला वाटला नानकेट चांगला भैया पण आला त्या दिवशी, मला वाटला पोरान घेतला नसल. बघतो तात्या तात्या लानकेट घ्या. म्हटलं बाबा आणलाच आहे दे. रांडेच्या पोरान लानकेट समजून भलताच दिला ना हातात. आग लागली तिथपासून मी लानकेट पण खात नाही आणि बिस्किट पण खात नाही.
म्हणजे बारकी पोरा पण तुमची काढतात हो.
काढतात मध्ये त्याला असं बडवलंय ना, आजपर्यंत माझं नाव पण घेत नाही आणि माझ्या पुढे येत पण नाही.